सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय सोळावा भाग पहिला. जगतसंबंधीच्या ज्ञानाला नाहीसा करणारा व अद्वैत स्थितिरूपी कमलाचा विकास करणारा हा श्री गुरु निवृत्तीरूपी आश्चर्यकारक सूर्य उगवला आहे. हा सूर्य आश्चर्यकारक आहे कारण लौकिक सूर्य उगवला की जगताचे प्रकाशन करतो व द्वैत वाढवतो आणि हा श्री गुरुरूपी सूर्य जगदाभास नाहीसा करतो व अद्वैत स्थितीचा विकास करतो. त्याला आता आम्ही नमस्कार करतो. जो गुरुरूपी सूर्य मायेच्या रात्रीचा नाश करून ज्ञान व अज्ञानरूपी चांदण्या नाहीसा करतो व जो ज्ञानी लोकांना अध्यात्म ज्ञानाच्या चांगल्या निरभ्र दिवसाची जोड करून देतो, ज्याने उदयाने प्रकाशित होणाऱ्या प्रातःकाळी आत्मज्ञानदृष्टी प्राप्त होऊन जीवरूपी पक्षी मी देह आहे अशा समजुतीची घरटी टाकतात, ज्या श्री गुरुरूपी उद सूर्याचा उदय झाला असता लिंगदेहरूपी कमळाच्या पोटात अडकल्यामुळे नाश पावणाऱ्या जीवचैतन्यरूपी भ्रमराची त्या लिंगदेहरूपी कमळाच्या बंधनापासून सुटका होते. भेदरूपी नदीच्या दोन्ही काठावर बुद्धीला मोह पाडणाऱ्या शास्त्राधिकांचा असंगतपणा हीच कोणी अडचणीची जागा. त्या जागेत एकमेकांच्या वियोगाने वेडी होऊन बुद्धी व बोध हेच कोणी चक्रवाक पक्षी ओरडणारे. अशा त्या बुद्धी व बोधरूपी चक्रवाकांच्या जोडप्याला जो चिदाकाशरूपी भुवनातील श्री गुरुरूपी सूर्य ऐक्याचा आनंद भोगवितो. ज्या गुरुरूपी सूर्याने प्रकाशलेल्या पहाटेच्या वेळी भेदाची चोरवेळ नाहीशी होते व प्रवास करणारे आत्मप्राप्तीचा मुक्काम गाठण्याकरता ध्यानाधिक अभ्यास करणारे साधक आत्मानुभवाच्या वाटेने निघतात. ज्याच्या विवेकरूपी किरणांच्या संबंधाने बुद्धिरूपी सूर्यकांत मण्यातून निघालेल्या ज्ञानरूपी ठिणग्या पेटल्या असता त्या संसाराची जंगले जाळून टाकतात. ब्रह्मस्वरूपी माळ जमिनीवर ज्याच्या प्रखर किरणांचा समुदाय स्थिर झाला असता त्या ठिकाणी अष्टमहासिद्धिरूप मृगजळाचा पूर येतो. ते ब्रह्म मी आहे अशा या मध्यानकाळी शिष्याच्या अंतर्मुख वृत्तीरूपी माथ्यावर श्री गुरुसूर्य आला असता शिष्याची आत्मस्वरूपाविषयी भ्रांती हीच कोणी छाया ती शिष्याच्या आत्मानुभवरूपी पायाखाली दडते, नाहीशी होते. त्यावेळी जर मायारूपी रात्रच उरत नाही तर त्या रात्रीतील विश्वाभासरूपी स्वप्नासहित विपरीत ज्ञानरूप निद्रेचा कोण सांभाळ करणार आहे, म्हणजे कोण याची आठवण ठेवणार आहे? म्हणून त्या अद्वैत ज्ञानरूप नगरात ब्रह्मानंदाची रेलचेल होते आणि मग त्या आनंदानुभवाची देवघेव कमी पडावयास लागते. फार काय सांगावे, ज्याच्या श्री गुरु सूर्याच्या प्रकाशाने अशा प्रकारे मोकळे कैवल्य केवल स्वरूप भाव रूपी उत्तम दिवस सदा प्राप्त होतो. जो श्री गुरुसूर्य आत्मस्वरूपी आकाशाचा राजा आहे तो आपल्या स्वरूपाने नेहमी उगवलेलाच आहे, परंतु तो उगवत्या स्वरूपाने नेहमी उगवलेलाच आहे. तो पूर्वादी दिशांसह उदय व अस्ताचा ठावठिकाणा नाहीसा करतो, न दिसणे अज्ञान दिसण्यासह ज्ञानासह नाहीसे करतो व दो या दोन्हींनी ज्ञान व अज्ञान यांनी ते झाकलेले स्वरूप आहे. ते ज्ञानाज्ञानातील स्वरूप चहूकडून प्रगट करतो. फार काय सांगू, तो सर्व प्रातःकालच वेगळा आहे. जो रात्र व दिवस या सापेक्ष भावापलीकडला केवळ प्रकाशरूप ज्ञानसूर्य आहे व जो प्रकाशाशिवाय प्रकाशित होणाऱ्या पदार्थाशिवाय प्रकाशाचा सुकाळ आहे, तो ज्ञानरूपी सूर्य कोणी पाहावा, कोणी जाणावा. श्री गुरूंची शब्दांनी केलेली स्तुती ही बाधकतेला येत असल्यामुळे त्या श्री गुरु निवृत्त निवृत्तीरूप ज्ञानसूर्याला आता वारंवार नमस्कार असो असे मी ज्ञानदेव म्हणतो. गुरुचा महिमा पा पाहिला असता जर स्तव्यबुद्धीसह स्तवन करणारा लयाला जाईल तरच स्तुती चांगलेपणाला येईल. अभिप्राय हा की जेव्हा स्तव्य, स्तविता व स्तवन ही त्रिपुटी श्री गुरुच्या स्वरूपात लयाला जाईल तेव्हाच श्री गुरुच्या महात्म्याला शोभेल अशी स्तुती होईल. काही न जाणल्याने जे श्री गुरु जाणले जातात व मौनाला नाहीसे करून म्हणजे मौन ही कल्पना टाकून ज्यांचे वर्णन केले जाते व आपण काही न होऊन जे श्री गुरु आपल्या ठिकाणी आणता येतात म्हणजे जीव, शिव अथवा ब्रह्म वगैरे काहीच अहंकार आपण न घ्यावा तेव्हाच जे श्री गुरु आपल्या ठिकाणी वास्तव्यास येतात, ज्या तुझी स्तुती करण्याच्या हेतूने मध्यमा व पश्यंती या वाचा पोटात घालून नंतर परेसह वैखरी विरते म्हणजे नाहीशी होते, असा जो तू त्या तुला मी सेवकपणाच्या नात्याने शब्दांनी स्तुती करण्याचा अलंकार घालतो तर हे माझे करणे सहन करावे. हेही माझे आपणास म्हणणे अहो अद्वितीय आनंदा श्री गुरो आपणास कमीपणा आणणारे आहे. परंतु दरिद्री पुरुषाला अमृताच्या सागराचे दर्शन झाल्यावर त्याचे त्यास अति हर्ष होतो व त्या हर्षाचे भरात त्या सम अमृत सागराचे योग्य आदरातिथ्य कसे करावे याचा त्यास विसर पडतो आणि मग तो त्या अमृत सागराला भाजीपाल्याची मेजवानी करण्यास धावतो. अशा स्थितीत त्याचा भाजीपाला देखील खरोखर पक्वान्नाप्रमाणे फार किमतीचा समजावा व केवळ त्याच्या भाजीपाल्याकडे न पाहता अमृतसागराच्या दर्शनाने त्यास होणाऱ्या आनंदाकडेच लक्ष द्यावे. सूर्याला काडवातीने ओवाळण्यात काडवातीकडे लक्ष न देता सूर्याने त्या ओवाळणाऱ्याची भक्तीच पाहावी. बालकाला जर योग्य काय ते कळेल तर मग बाळपणच कोठे आहे? त्याच्या अज्ञानपणाने कोणासही संतोष वाटणार नाही, परंतु जी बाई त्याची आई असते तिला खरोखरच संतोष होतो. अहो, गावातील घाणीने भरलेले ओढ्याचे पाणी गंगेला तुडवीत येऊन मिळाले तर त्याला गंगा बाजूस सर असे म्हणते काय? महाराज, भृगूचा अन्याय कसा चीड आणण्यासारखा होता, पण भृगूने मारलेली ती लाथ हा प्रेमाचा उपचार आहे असे समजून भगवान तो लत्ता प्रहार म्हणजे गुरुचा अनुग्रहच आहे असे मानून संतोष पावले नाहीत काय? अंधाराने भरलेले आकाश सूर्यासमोर आले असता सूर्याने त्यास पलीकडे सर असे म्हटले आहे काय? त्याप्रमाणे भेदबुद्धीच्या ताजव्यात एका पारड्यात तुम्हास श्री गुरुस घालून तुमचे वजन केले. महाराज, ते एक वेळ आपण सहन करावे. ज्यांनी तुला ध्यानाच्या डोळ्यांनी पाहिले व ज्या वेदादिकांच्या वाचेकडून तू वर्णन केला गेला आहेस त्यांना ते सहन केले.
त्यांना जे सहन केले ते आम्हालाही करा. त्यांचे अपराध सहन केले तसे आमचेही करा. परंतु मी आज तुझ्या गुणांचे वर्णन करण्याला चटावलो आहे, म्हणून वास्तविक तुझे वर्णन करणे हा जरी अपराध आहे तरी मी तो अपराध मोजणार नाही. त्याबद्दल तुम्ही वाटेल ते करा. तुम्ही अपराध सहन करा अथवा करू नका, पण मी अर्धपोटी कधीही उठणार नाही. माझी तृप्ती होईपर्यंत मी तुमचे वर्णन करीन. मी गीता या नावाने तुझे प्रसादामृत सेवावे म्हणून मी ते वर्णन करू लागलो. ते माझे दैव दुप्पट जोराने उत्कर्षाला पावले. महाराज, माझ्या वाचेने सत्य बोलण्याचे तप पुष्कळ कल्पपर्यंत केले. त्या तपाचे जे फळ, त्या फळाचे हे गीता व्याख्यानरूपी मोठे बेट तिला माझ्या वाचेला प्राप्त झाले. मी लोकोत्तर पुण्यकर्माचे आचरण केले. त्या पुण्यकर्मांनी तुझे गुणवर्णन करणे मला देऊन ती पुण्यकर्मे आज ऋणमुक्त झाली. महाराज, जीवदशेच्या रानातील मरणरूपी गावात सापडलो होतो. तेथे माझी फार दुर्दशा उडाली होती. ती सर्व दुर्दशा आज तुम्ही नाहीशी केलीत. कारण की जी तुझी कीर्ती गीता या नावाने नावाजलेली आहे आणि जी गीता अविद्या जिंकून बलिष्ठ झालेली आहे, ती गीतारूपी तुझी कीर्ती आम्हाला वर्णन करण्यायोग्य झाली आहे. दरिद्र पुरुषाच्या घरी सहज कौतुकाने महालक्ष्मीच जर येऊन बसेल तर त्याला दरिद्री म्हणता येईल काय? अथवा अंधाराच्या जागी दैववशात सूर्य आला तर तो अंधारच या जगाला प्रकाश होणार नाही काय? ज्या दैवाने थोरपण पाहिले असता एवढे मोठे विश्व, पण ते परमाणूच्याही योग्यतेला येत नाही, तो भक्तांच्या भावासारखा होत नाही काय? त्याप्रमाणे मी गीतेचे व्याख्यान करणे हे आकाशपुष्पाचा वास घेण्यासारखे असंभवनीय आहे, परंतु तुम्ही ती आवड पुरवली. म्हणून महाराज, तुमच्या प्रसादाने मी गीतेचे गंभीर अर्थाने भरलेले श्लोक स्पष्ट रीतीने व्याख्यान करून सांगेन असे ज्ञानदेव म्हणतात. तर पंधराव्या अध्यायात श्रीकृष्णांनी त्या अर्जुनाला शास्त्रांचा संपूर्ण सिद्धांत सांगितला. कारण की देवांनी वृक्षरूपकाच्या परिभाषेने संपूर्ण कारण उपाधीचे स्वरूप सांगितले. ते कसे? तर अंगात गुप्त असलेल्या सर्व दोषांना जसा चांगला वैद्य स्पष्ट रूपाने सांगतो तसे आणि कुटस्थ मायारूप उपाधीचा आश्रय करून राहणारा अक्षर म्हणून जो पुरुषाचा प्रकार दाखवला त्या योगाने उपहित चैतन्य देखील क्षर अक्षर दोन्ही स्पष्ट दाखवले. नंतर उत्तम पुरुष या शब्दाचे निमित्त करून शुद्ध आत्मतत्व दाखवले. आत्म्याविषयी, आत्मप्राप्तीविषयी अंतरंग बळकट साधन जे ज्ञान तेही स्पष्ट सांगितले. म्हणून या अध्यायात सांगण्यास योग्य असे काही राहिले नाही. आता गुरु व शिष्य या दोघांना प्रेमाचीच जोड होणार. याप्रमाणे या विषयाविषयी असंख्य ज्ञाते लोकांची पुरी समजूत पटली, परंतु त्याच्याहून इतर जे मोक्षाची इच्छा करणारे होते त्यांची याविषयीची इच्छा जास्तच वाढली. हे मर्मज्ञ अर्जुना, त्या मला पुरुषोत्तमाला जो भेटतो, ऐक्याला पावतो तोच सर्वज्ञ आहे व भक्तीची सीमाही तोच आहे. पंधराव्या अध्यायाच्या शेवटच्या श्लोकात त्रैलोक्याचे स्वामी भगवान श्रीकृष्ण परमात्मा असे बोलले. त्या प्रसंगी त्यांनी आनंदाने पुष्कळसे ज्ञानाचेच वर्णन केले. हे ज्ञान सर्व संसाराचा निरास करून पाहता पाहता पाहणाऱ्याला जीवालाच त्याच्या स्वतःच्या आत्मस्वरूपाचे ज्ञान करून देते व त्या जीवास सुखाचे साम्राज्यावर अभिषेक पट्टाभिषेक करते. प्रपंचाचा बाध करून जीवाला ब्रह्मसाक्षात्कार करून देणारा ज्ञानाशिवाय एवढ्या सामर्थ्याचा दुसरा उपाय नाहीच. या यथार्थ ज्ञानाचा उपाय सर्व उपायांमध्ये राजा आहे असे देव म्हणाले. म्हणून असे जे आत्मजिज्ञासू होते, आत्म्याला जाणण्याची इच्छा करणारे होते, त्यांनी संतुष्ट चित्ताने व आदराने त्या ज्ञानावरून आपला जीव वळवून टाकला. आता असे आहे की ज्या वस्तूवर प्रेम जडते तीच वस्तू इतर वस्तूंना मागे सारून वेळोवेळी मनात पुढे पुढे घुसू लागते, असा प्रकार होतो. प्रेमाची गोष्टच अशी आहे. म्हणून एकंदर जिज्ञासूपैकी जे मुमुक्षु होते त्यास जोपर्यंत ज्ञानाचा वास्तविक संशय विपर्ययरहित अनुभव आला नाही तोपर्यंत ते ज्ञान कसे प्राप्त होईल व प्राप्त झालेल्या ज्ञानाचे संरक्षण कशाने घडेल अशाविषयी त्यांच्या मनात वारंवार विचार घोटाळत राहणे हे स्वाभाविकच आहे. म्हणून तेच यथार्थ ज्ञान कशाने हस्तगत होईल व हस्तगत झाल्यावर त्याचा वाढण्याचा प्रयत्न कसा घडेल, अथवा जे ज्ञानास उत्पन्नच होऊ देत नाही अथवा ज्ञान उत्पन्न झाले असता जे भलत्या मार्गात घालते असे ज्ञानाच्या विरुद्ध काय आहे हे समजले पाहिजे. मग ज्ञानाला जे विरुद्ध असेल त्याची वाट मोकळी करून देऊ, त्यास घालून देऊ व जे ज्ञानाला अनुकूल असेल त्याचाच सर्व भावांनी विचार करू. अशी तुम्ही सर्व जिज्ञासूंनी जी इच्छा मनात धरली आहे ती इच्छा पूर्ण करण्याकरता देव आता या अध्यायात बोलतील असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. जिच्या योगाने ज्ञान चांगले उत्पन्न होईल, शिवाय आपली विश्रांतीही जिच्या योगाने वाढेल अशी जी दैवी संपत्ती, त्या दैवी संपत्तीचे वर्णन देवाकडून सांगण्यात येईल. आणि ज्ञानाचे काम काढून ज्ञानाला नाहीसे करून जी आसुरी संपत्ती राग व द्वेष यांना आश्रय देते त्या भयंकर आसुरी संपत्तीचेही स्वरूप देव सांगेल. इष्ट अनिष्ट करणे हे स्वभावताच ज्यांचे कौतुक आहे अशा या दोघी दैवी व आसुरी संपत्ती आहेत यांची मांडणी नवव्या अध्यायात केली आहे. त्या नवव्या अध्यायातच त्यांचा विस्तार प्रत्यक्ष करावयास पाहिजे होता, तो तितक्यात दुसरा प्रसंग प्राप्त झाला. तर आता प्रसंगानुसार देव त्याचे दैवी व आसुरी संपत्तीचे व्याख्यान करत आहेत. मागील क्रमाप्रमाणे संख्या पाहता हे निरूपण म्हणजे सोळावा अध्याय समजावा, परंतु ते आता राहू दे. सांप्रत ज्ञानाचे इष्ट व अनिष्ट करण्याचे कामी सांगितलेल्या याच दोन संपत्ती समर्थ आहेत, जी मुमुक्षूंना आत्मस्वरूपाच्या मार्गाने पोहोचवणारी व जी मोहरूप रात्रीत धर्मार्थ लावलेला दिवा आहे ती दैवी संपत्ती प्रथम ऐका. जेथे एकमेकाला पोसणारे असे पुष्कळ पदार्थ एके ठिकाणी मिळवले जातात त्याला अशा पदार्थ समूहाला लोकात संपत्ती म्हटले जाते. ती दैवी संपत्ती सुखाला उत्पन्न करणारी आहे व सर्व दैवी गुणांना ही एकच निर्वाहाचे साधन आहे, म्हणून हिला दैवी संपत्ती असे म्हटले जाते. श्रीकृष्ण म्हणाले, निर्भयता, शुद्ध सत्वात्मकम बुद्धी, ज्ञान व योग यांचे ठिकाणी तत्परता, ज्ञा दान, दम आणि यज्ञ, स्वधर्माप्रमाणे आचरण, स्वाध्याय, आपापल्या अधिकाराप्रमाणे वेदाध्ययन अथवा नामपाठ, तप, सौंदर्य तप सौजन्य. आता त्याच दैवी संपत्तीच्या गुणात श्रेष्ठ अशा पहिल्या आसनावर जो बसतो त्या गुणाला अभय असे म्हणतात. ऐका तर, ज्याप्रमाणे महापुरात उडीच घातले नाही म्हणजे बुडण्याचे भय धरण्याचे कारण नाही, अथवा पथ्याच्या घरी रोगाचा हिशेब नाही, पथ्याने वागत असता तेथे रोगाचे भय नाही, त्याप्रमाणे विहित व निषिद्ध कर्म यांच्या संबंधाने अहंकाराला उत्पन्न होऊ न देणे व अशा रीतीने संसाराचा धाक टाकणे याला अभय असे म्हणतात. अथवा दुसऱ्या रीतीने अद्वैत भावाच्या विकासाने आपल्याहून दुसरे हे आपला आत्मा आहे असे मानून भयाची गोष्ट हद्दपार करून जे टाकणे त्यास अभय म्हणावे. पाणी मिठाला बुडवायला येते तो मीठच पाणी होते, मग त्यास बुडण्याचे भय कसले? त्याप्रमाणे आपण अद्वैत रूप झालो असता भयाचा नाश होतो. अर्जुना, अभय नावाने ज्याचा उल्लेख केला जातो ते हे समजावे. हे अभय म्हणजे सम्यक यथार्थ ज्ञानाच्या बरोबर असणारा व त्याचे सर्व प्रकारे रक्षण करणारा शिपाई आहे. आता सत्वशुद्धी म्हणून जिला म्हणतात ती ही अशा लक्षणांनी ओळखावी तर राखुंडी जशी जळत नाही व विजत नाही, अथवा शुक्ल प्रतिपदेच्या कलेची वाढ व घेऊन किंवा अवशेष झालेला कलांचा ऱ्हास मागे टाकून या दोन स्थितींच्या मध्ये चंद्र जसा अतिशय सूक्ष्म रूपाने राहतो, अथवा वर्षा ऋतूतील पूर ओसरला आहे व ग्रीष्म ऋतूतील ओहोटीस आरंभ झाला नाही, या दरम्यानचे काळात गंगेचे स्वाभाविक स्वरूप जसे स्पष्ट दिसते त्याप्रमाणे संकल्प विकल्पांची ओढ टाकून आणि रजतमाचे कावड टाकून आत्मचिंतनाचे प्रेम भोगणारी बुद्धी आपल्या मूळ स्वभावाने राहते. वाईट अथवा चांगल्या विषयांना इंद्रिय समुदायाने दाखवले असता काही केल्या चित्तात चलबिचल उत्पन्न होत नाही. पती गावाला गेला असता पती वियोगजन्य मोठ्या दुःखात कितीही नुकसान अथवा लाभ हे झाले असता जशी पतिव्रता मनावर घेत नाही त्याप्रमाणे आत्मस्वरूपाची गोडी लागल्यावर बुद्धीने जे पतिव्रतेप्रमाणे आत्मस्वरूपी अनन्य होणे त्या बुद्धीच्या अनन्य होण्याला केशी दैत्याला मारणारे जे भगवान श्रीकृष्ण ते सत्वशुद्धी असे म्हणतात. आता आत्मप्राप्तीविषयी ज्ञान व अष्टांग योग या दोहोंपैकी जे आपल्याला अधिकारानुरूप साधेल त्याची उत्कट इच्छा अंतःकरणात बाळगणे. ज्ञान अथवा अष्टांग योग या दोहोंपैकी ज्याची उत्कट इच्छा उत्पन्न होईल त्या ठिकाणी सर्व चित्तवृत्तींना अशा रीतीने अर्पण करावे की जसे निष्काम पुरुषाने अग्नीमध्ये पूर्णाहुती द्यावी, अथवा ज्याप्रमाणे कुलवान पुरुषाने आपली मुलगी चांगल्या कुळातच दिली हा दृष्टांत राहू द्या. ज्याप्रमाणे लक्ष्मी भगवंताच्या ठिकाणी स्थिर झाली त्याप्रमाणे अनन्य भावाने योगाचे ठिकाणी अथवा ज्ञानाचे ठिकाणी हे वतनदार होऊन राहणे तो दैवी संपत्तीचा तिसरा गुण होय असे श्रीकृष्ण म्हणतात. आता जो कोणी संकटाने पीडित असेल तो शत्रू देखील असेना, त्याला आपल्या अनुकूलतेप्रमाणे द द्रव्याने काया वाचा मनाने प्रतारणा न करता जे अर्पण करणे. अर्जुना, ज्याप्रमाणे वृक्ष वाटेने येणाऱ्यास पाने फुले मुळे देण्यास चुकत नाही त्याप्रमाणे मनापासून धनापर्यंत जे काही आपल्याला प्राप्त असेल त्या योगाने प्रसंगानुसार पीडेने श्रमलेल्यांना मनास आनंद होईल अशा प्रकारे उपयोगास येणे, त्याला दान म्हणावयाचे असे समज. ते दान मोक्षरूपी ठेवा दाखवणारे अंजनच आहे. हे दानाचे लक्षण पुरे. आता दमाचे लक्षण ऐका. तर विषयांशी इंद्रियांच्या झालेल्या एक एकतानतेची जी ताटातूट करून ठेवावी त्याला दम म्हणतात. ज्याप्रमाणे माती मिसळलेल्या गढूळ पाण्यात निवळीचे बी घातले तर ते पाण्यातील मातीस तळास नेऊन स्वच्छ पाण्यास अलग करते, त्याप्रमाणे कोणत्याही विषयाचा वारा इंद्रियांच्या द्वारात वाहू देत नाही. विषयांचा व इंद्रियांचा संबंध घडू देत नाही. इंद्रियास नियमाने जखडून प्रत्याहाराच्या हातात त्यास कायमचे देऊन टाकतो. प्रवृत्ती आत चित्तापर्यंत सर्वांचा त्याग करून साधकाला पूर्णतया सोडून बाहेर निघून जाते व पुन्हा प्रवृत्ती उत्पन्न होऊ नये म्हणून दहाही इंद्रियांच्या द्वारात वैराग्याचा अग्नी ठेवतो. श्वासोच्छ्वासाहून पुष्कळ व कडक अशा व्रतांचे आचरण करतो व ती व्रते रात्रंदिवस आचरण करीत असता ज्याला एक क्षणभरही विश्रांती सापडत नाही, दम असे ज्याला म्हणतात, त्याचे हे वर सांगितल्याप्रमाणे लक्षण आहे असे समज. आता यज्ञाचाही अर्थ थोडक्यात सांगतो ते ऐक. तर मुख्य ब्राह्मणापासून आरंभ करून तो अखेर स्त्रियादिक शेवटापर्यंत मधील सर्वांनी आपापल्या वर्णाश्रम धर्मानुसार जे काही करणे, ज्याला जे आश्रय करण्याला योग्य असे सर्वात चांगले देवधर्म वगैरे असतील त्यांचे त्याने शास्त्रात सांगितलेल्या विधीप्रमाणे अनुष्ठान करावे. उदाहरणार्थ ब्राह्मण अध्ययनादी सहा प्रकारची कर्मे करतो तर शूद्र त्याला नमस्कार करतो की दोघांनाही सारखाच यज्ञ उत्पन्न होतो. म्हणजे दोघांनाही आपापल्या अधिकाराप्रमाणे यज्ञ केल्याचे सारखेच फळ मिळते. त्याप्रमाणे आपापल्या अधिकाराचा विचार करून हे सर्वांचे यज्ञ करणे आहे, परंतु त्या यज्ञाचे आचरण करण्यात फलाशेचे विष कालवू नये या आणि देहाच्या हातून होणाऱ्या कर्माच्या कर्तेपणाचा अहंकार उत्पन्न होऊ देऊ नये. पण वेदाने करावयास सांगितलेल्या कर्माच्या विधानांना आपण स्वतःच ठिकाणी होऊन राहावे. अर्जुना, अशा प्रकारचे लक्षण असलेला व सर्वांच्या आचरणात येणारा हा यज्ञ आहे असे समज. हा यज्ञ म्हणजे मोक्षाच्या वाटेवरील माहितगार वाटड्या आहे. आता चेंडू जमिनीवर आपटावयाचा तो चेंडूने जमिनीला मारण्याकरता नव्हे, तर चेंडूला उशी येऊन तो आपल्या हातात परत यावा म्हणून, अथवा शेतात बी जे फेकायचे पेरायचे ते नुसते बी फेकणे नसते, परंतु त्या फेकण्यात पिकावर नजर असते. अथवा अंधारात ठेवलेली वस्तू दिसण्याकरता जसा दिवा हातात घ्यावा अथवा फांद्या फळे येण्याकरता ज्याप्रमाणे वृक्षाच्या मुळांना पाणी घालावे, हे फार बोलणे राहू दे. ज्याप्रमाणे आपण आपल्याला पाहण्याकरता आरसा आवडीने वारंवार पुष्कळ स्वच्छ करावा, त्याप्रमाणे श्रुतींनी ज्याचे प्रतिपादन केले असा जो ईश्वर, त्याचा साक्षात्कार होण्याकरता श्रुतींचा नेहमी अभ्यास करणे. पवित्र आत्मतत्व पा पावण्याकरता द्विजांनीच जे ब्रह्मसूत्र घोकावे, अभ्यास करावा. इतरांनी स्तोत्रे अथवा नाममंत्र घोकावेत. अर्जुना, स्वाध्याय म्हणून जो म्हटला जातो तो हा असे देव म्हणतात. आता तप शब्दाचा अभिप्राय सांगतो, ऐक. तर दान म्हणजे सर्वस्व देणे. दानामध्ये जो खर्च करावयाचा तो व्यर्थ करावयाचा, म्हणजे त्याच्या फलाची आशा टाकावयाची. ज्याप्रमाणे वनस्पती स्वतः फळून सुकते, म्हणजे ती जशी फलाचा फलाशा टाकून व्यर्थ जाते, तसे फलाशा टाकून दान व्यर्थ करावयाचे. अथवा धुपाचा अग्नीत प्रवेश झाल्यावर धूप नाहीसा होतो, हिणकस सोन्याला शुद्ध करण्यात त्याचे वजन कमी होत जाते. अथवा पक्ष वाढत असताना चंद्र जसा कमी कमी होत जातो अर्जुना, त्याप्रमाणे आत्मानुभवाच्या विकासाकरता प्राण, इंद्रिये व शरीर यांची जी आटणी करावयाची, म्हणजे प्राण व शरीर यास आत्मप्राप्तीच्या मार्गात झिजवणे, तेच तप होय. अथवा वर सांगितलेल्या तपाच्या स्वरूपापेक्षा जर काही तपाचे दुसरे स्वरूप असेल तर ते दुधामध्ये, जलमिश्रित दुधामध्ये हंसाने जशी चोच घालावी तसे आहे. म्हणजे हंस जसा दूध व पाणी आपल्या चोचीने वेगळे करतो, त्याप्रमाणे जो उत्पन्न होताच देह व आत्मा यांच्या कालवाकालवीत हात घालतो व पाण्यापासून हंसाची चोच ज्याप्रमाणे दुधास अलग करते, त्याप्रमाणे आत्म्यास देहापासून समजुतीने अलग करतो. तो आत्मनात्म विचार आपल्या अंतःकरणात सारखा जागृत ठेवावा. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.